नमस्कार, आज 28 डिसेंबर 2025, वार आहे रविवार. loksatta आणि The Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी 1 जानेवारीनंतर एक नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले हे लेक्चर सर्व तुम्हाला मिळून जातील व Pavan Nilewad सध्याला तुम्ही चॅनल पाहत आहात, यामध्ये आता आपल्याला सब्जेक्ट वाईज किंवा एखादी रिव्हिजन सिरीज वगैरे आपण नक्की घेऊ शकतो. तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये किंवा अगदी मेसेजमध्ये मला तुम्ही कळवू शकता की कोणता विषय तुम्ही या चॅनलवर पाहू शकता किंवा म्हणजे तुम्हाला तुमचे जे सजेशन आहेत ना ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगू शकता. ओके, त्याच्यानंतर जे नवीन यूट्यूब चॅनल असणार आहे जे की 1 जानेवारीपासून आपण तिकडे शिफ्ट होत आहोत, म्हणजे loksatta त्यानंतर The Hinduचं जे विश्लेषण आहे ना ते Pavan Nilewad या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजे जे सध्याला चॅनल आहे त्यावरती न येता दुसऱ्या चॅनलवरती येणार आहे. तर प्लीज तो पण थोडासा भाग तुम्ही पाहून घ्या. मी कमेंट सेक्शन त्यानंतर जिथे जिथे होईल तिथे ती लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. निश्चिंत राहा. म्हणजे तिकडे जाण्याचं कारण काय आहे पहा, तर आजपर्यंत काय व्हायचं, न्यूजपेपर अनालिसिस मी डेली घ्यायचो, परंतु अगदीच सप्टेंबर महिन्यानंतर पहा आपण डायरेक्टली डिसेंबर महिन्यामध्ये भेटलो, म्हणजे 2 ते 3 महिने गॅप वगैरे तिथं पडत आहेत, जे की तिकडे गेल्यानंतर ते कदाचित होणार नाहीत. ओके, व ते तुमच्यासाठीच असणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा, तुमचा ह्यामध्ये कुठेही लॉस नाही आहे. ओके, यापूर्वी पण मी ज्या पद्धतीने कंटेंट वगैरे घ्यायचं अगदी त्याच पद्धतीने मी तिकडे पण गेल्यानंतर तेच करणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा, तुमचा तिथे कुठेही लॉस नाही व मी माझीही ती मान्य करणार नाही, त्यामुळे निश्चिंत राहा, तुम्ही तिकडे कॉम्प्रोमाइज होणार नाही. डन. त्यानंतर आणखीन एक आपणा सर्वांचे धन्यवाद, म्हणजे इथपर्यंत जर्नी आपण चालू केली, म्हणजे अगदीच शून्यातून चालू केलं असं म्हणू शकतो आपण. तर पहा त्याबद्दल म्हणजे तुम्ही जे सहवास दिलात त्याबद्दल पण नक्कीच धन्यवाद आहेत. व आता हा जो प्रवास किंवा आपली जी कम्युनिटी झाली आहे याला तसंच तेवत ठेवण्यासाठी मी नक्कीच आपल्या चॅनलसाठी म्हणून काय करत आहे, तर अगदी पॉलिटीबद्दल किंवा अन्य जे विषय तुम्हाला थोडेसे अवघड जात आहेत त्यासाठी तुम्ही नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा, सजेशन्स द्या, आपण त्याबद्दल थोडंसं काम करूयात. ओके, तर आपण आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला सुरुवात करूयात. पहा 2026मध्ये काय काय घटना होणार आहेत किंवा न्यूजपेपर लोकसत्तामध्ये काय काय असणार आहे याबद्दल थोडंसं देण्यात आलेलं आहे. पहा, प्राध्यापक हरीश वानखेडे सरांचे लेख येणार आहेत. त्यानंतर ज्येष्ठ संरक्षण तज्ज्ञ प्रवीण सहानी आणि अभिनेत्री गिरिजा ओक यांचे सदर लेख तुम्ही 2026च्या loksatta वृत्तपत्रामध्ये पाहू शकता. जे की मला आता खऱ्या अर्थाने जर पाहिलात ना तर आपण काय संविधान भान 2024 वर्ष होतं पहा, 2024मध्ये ना संविधान भान खूप बेस्ट आर्टिकल यायचे. आता पाहूयात, आता अगदीच यांनी इतिहासाबद्दल वगैरे लिहिणार आहेत, पाहूयात. म्हणजे आर्टिकल जर तशा पद्धतीने असतील ना तर loksatta वाचनाला पण म्हणजे थोडंसं नक्कीच एनर्जी जास्त पद्धतीने असेल. आता अगदीच आपण पॉझिटिव्ह नेत जाऊयात, जरी त्यामध्ये जरी तसे आर्टिकल वगैरे नसले तरी आपण त्यामधून काहीतरी घेण्याचा प्रयत्न नक्की करत असतो, त्यामुळे निश्चिंत राहा 2026 पण आपल्यासाठी बेस्टच इयर असेल. ओके, त्याच्यानंतर सर्वच्या सर्व बातम्या आजच्या कामाच्या नाही आहेत. पहा, मी खरं सांगतोय, म्हणजे खोदा पहाड निकला चुहा असेल, तुम्ही हा व्हिडिओ इथं जरी थांबवला तरी चालेल, पण मी पहा डायरेक्टली बातम्या घेऊन थांबणार आहे. म्हणजे एकदम 2 मिनिटांमध्ये हे संपवूयात आपण. उमेदवारी अर्जासाठी 2 दिवस शिल्लक, मात्र केवळ चर्चाच. युती आघाडीचा घोळ संपेना, स्किप करू शकता. त्यानंतर लवकरात लवकर आता पहा जिल्हा परिषदच्या निवडणुका पण लागणार आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या. त्याच्यानंतर काँग्रेस 5 जानेवारी रोजी MG NREGA ऐवजी VBG Ramji जी स्कीम आलेली आहे त्याच्यासाठी विरोधामध्ये त्यांनी आंदोलन करणार आहेत 5 जानेवारी रोजी. ओके, पुढे चला. मग त्याला लगेच भाजपने प्रत्युत्तर वगैरे दिलेलं आहे, जे की आपल्यासाठी कामाचं नाही आहे. हां, ती जी बातमी म्हणत होतो मी 20 जिल्हा परिषदा वगळता अन्यत्र निवडणुका. मग आता 20 जिल्हा परिषदा जर तुम्ही पाहिलात तर जिथे आरक्षणाची मर्यादा ऑलरेडी ओलांडलेली आहे त्यांचे तिथे इलेक्शन होणार नाही आहे, परंतु अन्य ज्या 12 जिल्हा परिषदा आहेत ना त्यामध्ये इलेक्शन होणार आहेत. म्हणजे अगदीच पहा, महानगरपालिकेचे इलेक्शन झाल्यानंतर लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन आपल्याकडे लागणार आहेत. हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे आचारसंहिता आणखीन एक्सटेंड तिथं नक्कीच होईल. डन. त्याच्यानंतर पुढे पहा, आता आहेत बातम्या, तसं काही नाही की इथं बातम्या नाही आहेत, परंतु खोदा पहाड निकला चुहा अशा बातम्या आहेत, त्यामुळे मी या सर्व बातम्या स्किप करत आहे. त्यानंतर बाकी ट्रेलर प्रदर्शित झाला, त्यानंतर प्रदर्शन आणि आणीबाणी मूवीज वगैरे याबद्दल दिलेलं आहे. त्यानंतर भविष्य वगैरे हे सगळं स्किप करू शकता, काही गरजेचं नाही आहे पहा. तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथं संपतो. हां, आणि जे विद्यार्थी 2027ची तयारी करत आहेत त्यांनी हा आर्टिकल किंवा हे लोकरंग वगैरे अशा पद्धतीने जे ते आलेख आलेले आहेत पहा, हे तुम्ही नक्की वाचून घेऊ शकता. आता हे इंटरनल सिक्युरिटीसाठी बेटर आहे, पण सध्याला वेळ नसेल ना तर तुम्ही रीड नाही केलं तर चालेल. ओके, जर तुमचा जर वेळ असेल ना तर नक्कीच तुम्ही रीड करू शकता, पण मी तुम्हाला पहा रिकमेंड करत नाही आहे सध्याला तरी, कारण वेळ कमी आहे. आता अगदी जे राज्यसेवा 2026ची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अगदी हार्डली पहा किती दिवस झालेले आहेत, म्हणजे 145 दिवस UPSCसाठी आहेत, म्हणजे आणखीन त्यामध्ये तुम्ही 7 दिवस मिसळू शकता, म्हणजे 152 दिवसांमध्ये तुमची काय असणार आहे MPSCची प्रिलिम असणार आहे. मग असं असताना आपण इकडे थोडंसं जास्तच भरपटत असणं योग्य नाही आहे. तर अशा पद्धतीने loksatta संपतो. The Hinduमध्ये पण तीच कंडिशन आहे पहा. The Hinduमध्ये जर तुम्ही पाहिलात तर 10.56 lakh name cut, sorry 10.56 lakh names cut on draft rolls in Assam, म्हणजे नोव्हेंबर 22 ते डिसेंबर 20 या दरम्यान SIR झालेला आसाममध्ये. मग त्यामध्ये पहा 10.56 लाख जे नागरिक आहेत त्यांचे नावच नाही आहेत तिथे. त्यानंतर पहा आईवडिलांचं नाव आहे परंतु फॅमिली मेंबर्सचं नाव नाही आहे, अशा पद्धतीची पण तिथं कंडिशन राहिलेली आहे आसाममध्ये. मग आता परत याबद्दल ड्राफ्ट चालू आहे, म्हणजे त्यांची चौकशी परत एकदा केली जाणार व त्याचं परत एकदा ड्राफ्ट वगैरे येणार आहे, जे की टेक्निकॅलिटीमध्ये तुम्ही जाऊ नका. SIRबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये केस पण चालू आहे पहा. व आपण जून जुलै महिन्यामध्ये हे सर्व काही डिटेल्समध्ये पाहिलं होतं की SIR म्हणजे काय किंवा हे SIR काय आहे बेसिकली. ओके, तर तुम्ही सोबत राहा, आणखीन जर एखाद्या वेळेस आर्टिकल आलं ना त्यावेळेस परत एकदा SIR आपण पाहू शकतो. ओके, निश्चिंत राहा, किंवा जरी तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही डायरेक्टली बोलू शकता, त्याबद्दल हे नाही आहे, प्रॉब्लेम काही नाही आहे पहा. ओके, त्याच्यानंतर आणखीन पहा महत्त्वाची दुसरी न्यूज आहे का? त्याच्यानंतर बेंगालमधील SIR वगैरे त्याबद्दलच दिलेलं आहे. त्यानंतर उन्नाव रेप केस, ओके. त्यानंतर काँग्रेसबद्दल पहा, काँग्रेसने 5 जानेवारीला रॅली जाहीर केली की लगेच ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री त्यानंतर टीका केलेली आहे, त्यानंतर BJPने टीका केलेली आहे. ओके, म्हणजे सगळीकडूनच टीका होत आहे. त्यानंतर बिहारमधील जे मिनिस्टर, प्लीज एकही बातमी कामाची नाही आहे. हां, त्यानंतर आहेत थोड्याशा बातम्या जे की RCEP तुम्हाला I think मागच्या आठवड्यामध्ये एक FTA न्यूझीलंडसोबत आपण FTA sign केलं होतं पहा. त्या दिवशी मी तुम्हाला काय सांगत होतो, RCEPबद्दल थोडीशी चर्चा केली होती, RCEPचं ॲग्रीमेंट आपण साईन केलं नाही म्हणून. ओके, तर त्याबद्दलची ही आर्टिकल आलेलं आहे. पण प्लीज मला म्हणजे या टॉपिकचं हे माहिती आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, एकही बातमी मी सुटू देणार नाही, हेच सांगितलेलं आहे पूर्वी पण. ओके, हां, त्याच्यानंतर आणखीन एक जर तुम्ही म्हटलात तर alcohol intake raises oral cancer. Okay, आता ही पण बातमी आपण चर्चेला घेतलेली होती की अल्कोहोलचं कन्झम्पशन वाढल्यामुळे काय होत आहे, मुख कॅन्सर तिथं होत आहे. ओके, तर त्याबद्दलचीच ही बातमी आलेली आहे. ओके, त्यामुळे I hope की मी सर्व बातमी ऑलरेडी कव्हर केलेल्या आहेत, त्यामुळे मी याला इथंच थांबवतो आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा, प्रिन्स तारिक रहमान यांच्याबद्दलचा आर्टिकल आलेला आहे. पहा, आता त्यांनी सत्तेत आल्यानंतर आपण नक्कीच त्यांच्याबद्दल विशेष चर्चा करावी लागेल आपल्याला, पण सध्याला आवश्यकता नाही आहे. तर अशा पद्धतीने आजचं loksatta आणि The Hindu इथं संपतं. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.